बोधगयामधील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं, महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा बोधगया कायदा रद्द करावा अशा मागण्या भारतीय दलित महासंघाच्या वतीनं करण्यात आल्यात. मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी शाहूवाडी तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सम्राट अशोक यांनी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात महाबोधी महाविहाराचं बांधकाम केलंय. मात्र या विहाराचं नियंत्रण बौद्धांकडे नाही. गौतम बुद्धांनी नाकारलेली कर्मकांडे तिथं सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर भारतीय दलित महासंघाच्या वतीनं शाहूवाडीमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला. बोधगया इथं लागू असलेला महाबोधी महाविहार कायदा रद्द करून महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा श्रीकांत कांबळे यांनी दिला. आंदोलनात भारतीय दलित महासंघाचे अनिरुद्ध कांबळे, श्रीकांत कांबळे, आकाश कांबळे, दयानंद कांबळे, अमोल कांबळे, प्रकाश महापुरे, आनंदा कांबळे, आकाश गायकवाड, संजय बनसोडे, प्रशांत कांबळे, संदीप कांबळे, गणेश सातपुते, मधु कांबळे, सिद्धार्थ बनसोडे, विक्रमसिंह समुद्रे, कृष्णा सातपुते, सचिन आढाव, संतोष कट्टे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.